प्रेक्षक हो नमस्कार. साप्ताहिक UDYACHA SHILEDAR digital news नेटवर्कवरती आपले सहर्ष स्वागत. आज आपण एका विकासाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत. हा काही तालुका लेवल किंवा जिल्हा लेवल किंवा महाराष्ट्र लेवल असं नाही, तर सर्वसामान्यांच्या मनातील हा जो प्रश्न आहे हा मांडण्याचा मी आपल्यासमोर प्रयत्न करत आहे. वास्तविक आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील. जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ह्या सर्वच निवडणुका, ह्या निवडणुका सध्या मोठ्या अटीतटीने सुरू होतील. वास्तविक निवडणुका होतील, जातील, येतील, परंतु विकासाच्या मुद्द्याचं काय? ग्रामीण भागामध्ये रस्त्यांची अक्षरशः वाट लागली आहे, बस स्थानकांची तर दुर्दशा आहे. वास्तविक हे जे मी सांगतोय हे जुन्नर तालुक्याच्या पश्चिम भागातील हे वास्तव मी तुमच्यासमोर सांगतोय. निवडणुका आल्यानंतर नेते असतील, इतर पुढारी असतील, यांना मग विकासाच्या गोष्टी सुचतात आणि ते फार तळमळीने मांडण्याचा प्रयत्न करतात. परंतु हे न होता वास्तविक विकास काय असतो हे सर्वसामान्यांच्या मनातील गोष्ट जर जाणून घ्यायची असेल तर तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये आपण जरूर जाऊन आपण तो प्रयत्न केला पाहिजे. वास्तविक रस्त्यांची पूर्णतः वाट लागलेली आहे. रस्त्यांची वाट लागलेली आहे म्हणजे त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि आपण त्यावरती सदा ब्रश शब्द काढणार नसाल किंवा किती दिवसानंतर हा रस्ता होईल हे सुद्धा आपल्याला जर अधिकारी असतील, कोणी असतील तर आपल्याला जर सांगणार जर नसतील तर याच्यासारखं दुर्दैव नाही. मग नेते पुढारी करतायत काय? निवडणुका आल्या की तेवढ्यापुरती स्टंटबाजी करायची आणि ती स्टंटबाजी झाल्यानंतर मग काय जसे ती परिस्थिती. असं न होता सर्वसामान्यांना ज्या दळणवळणाच्या गोष्टी आहेत, ज्या सुखसुविधा आहेत, सुखसुविधाच आपण मागतो आहे, त्या जर भेटणार जर नसतील तर मग आम्ही जो तुम्हाला निवडून देण्याचा जो अट्टहास, जो प्रयत्न करतो आहे हा कशासाठी? वास्तविक हे पुढाऱ्यांनी, नेत्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपला खरोखरीच सर्वसामान्यांच्या मताचा हे दुर्वापर करतायत का? निवडून येण्यापुरतं आपल्याला आश्वासनं देत आहेत, हे आपण केव्हा लक्षात घेणार आहोत? फार महत्त्वाचं आहे हे, कारण ह्यांना फक्त त्यांचं फक्त पोट भरण्याचं फक्त ह्यांना हे साधन झालेलं आहे असा माझा धडधडीत यांच्यावरती आरोप आहे.
मग सर्वसामान्यांच्या जीवनाशी ज्या निगडीत गोष्टी आहेत यावरती तुम्ही बोलणारच नसाल तर मग सर्वसामान्यांनी कोणाकडे दाद मागायची, कोणाकडे काय करायचं? आता सध्या बिबट्याचा इतक्या मोठ्या प्रमाणात हल्ले होत आहेत. नुसतं बोलून किंवा नुसत्या काही गोष्टी करून त्यावरती उपाययोजना जर होणार जर नसतील तर काय म्हणायचं आहे? सरकार काय करत आहे? आपल्या तालुका लेवलचे जे पुढारी आहेत ते काय करतायत? नुसते हे प्रश्न नुसते घोकंपट्टी म्हणून आपण जर मांडणार जर असू तर ह्याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्यांना दळणवळणाचे प्रश्न आता आपण पश्चिम भागामध्ये पाहतोय, इतक्या मोठ्या प्रमाणात त्या एसट्या त्यांच्या काचा फुटलेल्या आहेत, त्यांचे पत्रे निघालेले आहेत, अपघातग्रस्त अशा बसेस वरतील्या भागामध्ये पाठवत आहेत. सर्वसामान्यांच्या जीवनाशी हा खेळ चाललेला आहे. एखादा अपघात जर झाला तर त्याच्यामध्ये जवळपास 200 ते 250 लोक दगावू शकत आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात अशा भंगार गाड्या जर आपल्या भागामध्ये जर पाठवत जर असतील तर हे नेते पुढारी काय करतायत? यांना थोडीफार जनाची नाही मनाची तरी वाटली पाहिजे ना. हां, आम्ही दाद कुणाकडे मागायची? इतक्या मोठ्या प्रमाणात त्या बसेस अपघातग्रस्त इकडं वरतील्या भागामध्ये पाठवल्या जात आहेत. रस्त्यांची इतकी वाट लागलेली आहे की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी म्हणण्याची एक वेळ आलेली आहे. दुसरं, त्या बसस्थानकांची इतकी दयनीय अवस्था झालेली आहे. गावोगाव जर पाहिलं तर बसण्यासाठी त्यांना सध्या बाकडे नाहीत, त्याच्यावरती ते पाणी गळत आहे. किती मोठी शोकांतिका आहे. आमच्यासारख्या लोकांनी तुम्हाला जर निवडून जर द्यायचं आहे आणि तुम्ही जर आमचे जर कामच जर करणार जर नसाल तर याच्यासारखं दुर्दैव नाही ना. दुसरी गोष्ट अशी की सर्वसामान्यांच्या जो जिव्हाळ्याचा प्रश्न आहे पाणी, तर हे पाणी अजूनही ग्रामीण भागामध्ये टँकरमुक्त गावं अजून झालेली नाहीत. काही आता उन्हाळ्याची परिस्थिती आता जाणवेल इथून पुढे, तर त्या उन्हाळ्यामध्ये अक्षरशः टँकर मागवले जात आहेत. पाण्याची दुर्भिक्षता इतकी मोठ्या प्रमाणात भेडसावेल इथून पुढे, तर ह्याच्यावरती सुद्धा काही नाही. आता आम्ही ते मागच्या वेळेस कोपरे मांडवे या ठिकाणी गेलो होतो. जवळपास 5 ते 6 मैल इतक्या लांबून पाणी आणावं लागतं, पिण्याचं पाणी. वापरण्याची तर गोष्ट लांबच आहे, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात जर संघर्ष जर करावा लागतो आहे ग्रामीण भागातील महिलांना, पुरुषांना, शालेय विद्यार्थ्यांना पायपीट करून लांबवरती जावं लागतं आहे. आपल्या ग्रामीण भागातली असली जर दयनीय अवस्था आहे तर आपण करतोय काय? 21सावं युग चालू आहे आणि याच्यावरती जर अजूनही आपले जर मूलभूत गोष्टी जर आपल्याकडून जर पूर्ण होणार नसतील तर याच्यासारखं दुर्दैव नाही आहे.
आपले नेते पुढारी, जे गाव पुढारी आहेत किंवा बाकीचे लोक आहेत, ह्यांनी याच्यावरती तळमळीनं उठाव केला पाहिजे, याच्यावरती आपण भांडलो पाहिजे, याच्यावरती आपण निर्णय घेतले पाहिजेत. पुढाऱ्यांना आपण सांगितलं पाहिजे, नेत्यांना आपण सांगितलं पाहिजे, सरकारला आपण दाद विचारले पाहिजे. आणि फक्त मताचा बोजवारा करायचा आणि मतांच्या गोष्टींतून तुम्ही जर आमच्याकडे जर दाद जर मागणार असाल तर आमच्याकडून तुमच्याकडून देखील आमच्या काहीतरी अपेक्षा असतील असंच मला वाटतं. त्या अपेक्षा जर पूर्ण जर होणार जर नसतील तर येणाऱ्या कालखंडामध्ये खरोखरीच काय सर्वसामान्यांनी आपल्याला निवडून द्यावं की न द्यावं हा प्रश्न पोटतिडकीने आम्हाला मांडावा वाटतो. दळणवळणाच्या सुविधा नाहीत व्यवस्थित, राहणीमानाच्या सुविधा व्यवस्थित नाहीत, घरकुलांचे प्रश्न वेगळेच आहेत. ज्यांच्याकडे बंगले आहेत त्यांना घरकुलं मंजूर होत आहेत आणि जे गरीब आहेत त्यांना नाहीच आहे. हे वास्तव आहे. ग्रामीण भागातील ही अशी अवस्था आहे. इतर सुखसुविधा आहेत त्या देखील लवकरात लवकर मिळत नाहीत. काय आहे, आपण कोणत्या युगामध्ये वावरतो आहोत? लोकप्रतिनिधी अक्षरशः आता जो प्रश्न भेडसावतो आहे ह्याच्यावरती खरोखरीच विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यावरती निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. असो, परंतु ह्या सुखसुविधा आपण देण्याइतपत सक्षम पाहिजेत तरच आमच्याकडे या पुढील काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागत आहेत. तुम्ही आमच्याकडे दाद मागण्यासाठी, मतं मागण्यासाठी येणार असाल तर आमच्या ह्या सुखसुविधा देखील तुमच्याकडून पूर्ण झाल्या पाहिजेत असंच मला वाटतं. आत्ता पुरतं एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण नक्कीच दुसऱ्या विषयावरती नक्कीच बोलणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद. थांबतो.